छत्रपती संभाजीनगरकर आणि माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही बसलेलो आहे बाहेर निवांत आणि <clears throat> विषय खूप गंभीरतेचा आहे मित्रांनो. आपलं पहिलं यूट्यूब चॅनल झालेलं हॅक, कोणीतरी हॅक केलं का काय काही कळालंच नाही, पण आम्ही खूप दुःखी झालेलो आहे, कारण की एवढी दिवसाची मेहनत आमची वाया गेलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला काहीच करता नाही आलं. आणि बऱ्याच जणांना म्हटलो आमची ती ID तेवढी वापस आणून द्या, कशा तरी काहीतरी करा, पण कुणाच सहकार्य नाही केलं, काहीच नाही. अखेरीला आम्ही नवीन चॅनल तयार केलं आणि आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये बाबा होते, तुम्ही पाहिलेच की सगळेच आपल्या या ठिकाणचे जेवढे राहत होते आमचे वयस्कर मित्र मंडळ झालं होतं, ते आम्ही शकायचो वगैरे. खूप खूप छान छान व्हिडिओ होते त्या IDला आपले. तर ते आता एकही व्हिडिओ तसला राहिलेला नाही मित्रांनो. तर आता याच्यापुढं आम्ही आमचा प्रयत्न आहे की वेगळा व्हिडिओ बनवण्याचा. तर नक्कीच सर्वांना आवडेल असे व्हिडिओ आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हा सर्वांना आवडेल असे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आम्ही करतच आहे. आणि मित्रांनो, आजचा म्हणजे विषय असा आहे का आम्हाला खूप वाईट वाटतंय की चला आपले असे चांगले व्हिडिओ होते, खूप चांगली ID चालू होती, खूप चांगले व्ह्यू यायचे आणि खूप चांगलं त्या ठिकाणी आपले मित्र आपल्याला बनवायचे होते, मित्र बनले होते. कोणी मित्र नव्हतं तर मित्र बनले होते, खूप चांगले फॅमिली बनली होती. तर खूप विचित्र आणि खूप वाईट वाटतं. पण
शांत बसा.
आता परत आपण नवीन चॅनल चालू केलेलं आहे. तर सुनील कुमार शॉर्ट व्हिडिओज 99. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असू द्या आणि सर्वजण ह्याही आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. तुम्ही खूप सपोर्ट केला होता आम्हाला मागच्या वेळेस, तर ह्याही वेळेस सपोर्ट करा. आणि तुम्ही बघू शकता, आम्ही थोडंसं विचार करत होतो त्या मागच्या IDबद्दल आणि त्याच्यात असं वाईटही वाटतं आणि म्हणून बसलो होतो बाहेर रस्त्यावरती. तुम्ही बघत आहात आपण राहतो त्या ठिकाणी आणि बसलो होतो बाहेर. विचार करत होतो का त्या मोबाईलचा की ते मोबाईल ऑटोमॅटिक असं का झालं आणि ID कशी काय गेली आपली, कॉन्टॅक्ट नंबर गेले, सगळं गेलं, सगळे फोटोज गेले आमचे, सगळं काही काहीच राहिलं नाही. त्याच्यामुळं खूप मनातून खूप दुःख झालेलं आहे. तर असो मित्रांनो, तुमचा सपोर्ट असला तर अजून आपण चांगला प्रयत्न करू पुढं जाण्याचा. तर नक्कीच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि आज तुमचा आशीर्वाद असू द्या. कारण मागच्या ते आपलं दुसरं चॅनल होतं, त्याला तुम्ही चांगला सपोर्ट केला होता. काय झालं माहीत नाही, ती आपली आयडी गायबच झाली डायरेक्ट, मोबाईलच रिसेट झाला. आणि त्याच्यामुळं खूप त्या आयडीचं नाव जरी काढलं तरी किरण नर्वस होऊन जाते, कारण की खूप मेहनत होती केलेली आणि खूप चांगला प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिला होता आम्हाला. आणि मला एकही मित्र नव्हता, <clears throat> तर तुमच्या माध्यमातून मित्र मिळाले होते. खूप चांगले चांगले मित्र मला मिळाले होते. खूप चांगलं माझ्याबद्दल खूप चांगलं ते विचारायचे, माझ्या आजाराबद्दल विचारायचे, माझ्या तब्येतीच्या बद्दल विचारायचे, सपोर्ट चांगला करायचे. तर असंच मित्रांनो, ह्याही आयडीला सपोर्ट करा आणि ह्याही आयडीवरती आपण मित्र बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद असू द्या. आणि <clears throat> या ठिकाणी किरणला आपण विचारू की तिला काय वाटतंय की नवीन आयडी चालू केलेली आहे नवीन, तर नवीन व्हिडिओ त्याच्यावरती आम्ही आता अपलोड करत आहे ह्या आपल्या आयडीवरती. ह्या लाईव्हवरती तुम्ही सर्वजण आलात, तुमचं मनापासून धन्यवाद करतो. तर किरण, कसं वाटतंय तुला या आयडीवरती तू आली आणि नवीन आयडी ओपन केली आपण, आता याच्यावर व्हिडिओ बनवायला लागलो, तर मागच्या आयडीचं आणि ह्या आयडीचा तुला काय फरक जाणवतो?
चांगलं नाही वाटत.
बैंगन.
कारण आमची खूप तिथं मेहनत गेलेली आहे आणि आम्ही हररोज आम्ही व्हिडिओ करत होतो आणि या आयडीमध्ये मला काहीच इंटरेस्ट नाही राहिलेला आहे, कारण आमची तेवढी मेहनत पाण्यामध्ये गेली त्याच्यामुळं. कोणतं पाणी?
आणि 2 वर्ष वाया गेले मित्रांनो आणि त्याच्यामुळं खूपच वाईट वाटतं. तर तुला काय वाटतं प्रेम, तुला काय वाटतं? हा आपला कॅमेरामॅन आहे, आपले व्हिडिओ प्रेमच बनवत असतो. तर नक्कीच प्रेमसाठी कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. तर पूर्ण कॅमेरा तो चालवत असतो जो
आणि हे आमची खेबडी.
आणि हे आमचं परिवार आहे आणि हे पूर्ण परिवार व्हिडिओमध्ये असतं. याच्यामध्ये आता छोटा आर्यनसुद्धा व्हिडिओ बनवायला लागला आणि मोठा आर्यनसुद्धा बनवतो.
इथे
पण
मी राहणार
जास्तीत जास्त प्रेम व्हिडिओ बनवत असतो, कारण की त्याला थोडीशी कॅमेऱ्याची थोडी माहिती चांगली झालेली आहे आणि त्याच्यामुळं तो आता
त्या बाई. मेन डायरेक्टर आहे ना. रील झाली.
हां खेबडे, तुला काय बोलायचं आहे? टाटा बोलायचं आहे तिला. <laughs> तिला टाटा बोलायचं आहे.
बाय कर, bye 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 bye.
हां. Selfie, selfie, selfie.
दोन दोन हा.
सेल्फी.
दोन.
सेल्फी. हां, ओके. तर मित्रांनो, आपल्या फेगडीचे सुद्धा खूप काय व्हिडिओ आपण त्याच्यावर अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. आणि ह्याही चॅनलला तसाच सपोर्ट करा.
असं करते ते असं.
आणि आताही तिचा मी व्हिडिओ, 2 नंबरचा व्हिडिओ तिचाच बनवला होता.
असं हा.
तर तिचा व्हिडिओ चांगला तुम्ही प्रतिसाद दिला, व्हिडिओ शेअर केला, तर परत व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आपल्या व्हॉट्सॲपमध्ये.
हाय. असं. असं कर हा. लाईक करा लाईक.
आणि आपल्या हिचं नाव मी फेगडी पाडलेलं आहे. का पाडलेलं आहे ती काय असं म्हणजे फेगडं चालत नाही आहे, पण ती लहान होती त्यावेळेस अशी चालायची वेगळ्या नाही का, त्याच्यामुळं मी तिला असं नाव तिचं टोपण नाव तसं पाडलं आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊ. हां, थंडी लागते ना की चलो चला.
हा. हा.
तर मित्रांनो, आम्ही जात आहे आतमध्ये.
मी पण येते डोक्या बसती या पा.
तर ओके, हाय.
इथं दाखवा ना डोक्या बस.
तर thank you, thank you, thank you, love you, love you, love you. तर सर्वांचं प्रेम असंच राहू द्या आणि सर्वांचा आशीर्वाद असाच. तर त्याच्यामुळं आपले ID पहिली गेलेली आहे आणि आपण नवीन ही ID चालू केली, तर तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या आणि ह्या मुलांवरती तुमचा आशीर्वाद राहू द्या. सर्व सपोर्ट करा. ही माझी बच्चा टीम आहे. तर व्हिडिओमध्ये खूप त्यांचं सहकार्य आहे, प्रेम. व्हिडिओ बनवत असतो, पूर्ण व्हिडिओ त्याच्या बनवलेले आहे, कॅमेरा तो चालवतो आणि आम्ही दोघं नुसते उड्या मारितो, पण मेहनत त्याची कॅमेऱ्यावाल्याची खूप आहे आपल्याकडं. आणि आपला एक मागच्या यालामध्ये एक व्हिडिओ आपला चांगला व्हायरल झाला होता, तो होता ह्या छोटा आर्यन. तो हसत होता आणि तो व्हिडिओ खूप चांगला व्हायरल झाला होता आपला मागच्या आयडीला. तर आताही मित्रांनो तुमच्या सपोर्ट राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि नक्कीच नमस्कार, नमस्कार.
का बोलायचं? पोरगे म्हणते.
तर कमेंट करत जा आणि व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघता त्यावेळेस कमेंट करत जा, कारण की कमेंट केल्याच्या नंतर मला कळतं की माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून आणि तुमची ID माझ्यापर्यंत येते. आणि त्याच्या आणि सपोर्ट करणारे जे मित्र आहे, व्हिडिओ शेअर करणारे, तर त्यांनी कमेंट करत जा, जेणेकरून मला मागच्या IDमध्ये जसे माझे मित्र झाले होते तयार आणि खूप मोठा परिवार, यूट्यूबचा परिवार आपलं तयार झालं होतं, तर तसाच परिवार आपल्याला लवकरात लवकर आपल्या ह्याही नवीन IDवरती तयार करायचा आहे. तर नक्की सपोर्ट करा मित्रांनो, तुमचा आशीर्वाद राहू द्या.
आला.
आणि व्हिडिओ कशी वाटतात तर कमेंट करत जा, कारण काय होतं की मागच्या ज्या IDला आपण ज्या जोश आणि त्या एनर्जीमध्ये काम करत होतो, तर थोडंसं नाराजगी असल्यामुळं थोडंसं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, कारण की मागचे आपण याला खूप फुल
बुड्या उशी.
फुल एन्जॉयमध्ये आपण ते व्हिडिओ बनवत होतो. आणि किरणच्या पोटामध्ये बाळ होतं त्यावेळेस आणि किरण बी खूप मेहनत झालेली, त्याच्यामुळे किरण थोडीशी नर्वस होत असते. तर आपला न्यू बेबी आपण त्याला दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये आणणार आहे आपला किरणचं जे बाळ पोटामध्ये होतं त्यावेळेस, तर आपण त्याला आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याला थोडासा वेळ आहे, वेळ आहे अजून आणि थोड्या दिवसांना आम्ही त्याला आपल्या यूट्यूबवरती त्याचाही एक सुंदर असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिचं नाव आपण अजून ठेवलेलं नाही आहे, पण तुम्ही सर्वांनी द नावावरून जर नाव सुचवलं व्हिडिओमध्ये तर नक्कीच तिचं नाव आपण आपल्या यूट्यूबवरून जेवढेही नाव येतील तर त्याच्यामध्ये जे आवडेल आपल्याला आणि जे नाव द नावाने जास्तीत जास्त आहे तर त्या नावाने आपण तिचं नाव ठेवणार आहे. तर नक्की तुम्ही सर्वांच्या आशीर्वादानं आपण ते नाव ठेवणार आहे. तर नक्कीच कमी आपण तुम्ही सर्वजण मला कळवा, आपण नक्कीच ते नाव टाकू. कमेंटमध्ये नाव पाठवा की आपल्याला तिचं नाव काय ठेवलं पाहिजे. आम्ही आता सध्या तिला गुडिया म्हणतो, पण तुम्ही कमेंट करून सांगा आपल्याला द नावावरून तिचं नाव ठेवायचं आहे. तर सर्वांनी नाव सुचवा, तुम्हाला आवडेल तसं नाव सुचवा, पण द नावावरूनच पाहिजे. तर तसं नाव सुचवा, आपण ते जे नाव आपल्याला योग्य वाटेल ते नाव आपण ठेवणार आहे. तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट करा की छोट्या बाळाचं नाव द ठेवायचं आहे, द नावावरून ठेवायचं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की आपण हे नाव सुचवा, तुम्हाला जे आठवेल ते नाव सुचवा. आपण नक्कीच त्या नावाचा विचार करून ज्या जास्तीत जास्त जे नाव द नावावरून येतील ते नाव आपण तिचं ठेवणार आहे. तर नक्कीच तुमचा प्रतिसाद मिळवूया आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय महाराष्ट्र. परत भेटूया उद्या ठीक 7 वाजता. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.